नमस्कार, LOKSANDESH NEWSमध्ये आपले स्वागत. मी स्मिता यादव. पाहूयात काही विशेष घडामोडी.
शहरी भागातील 1 लाखाहून अधिक महिला लाभार्थी. मनपा आयुक्त शुभम गुप्ता. महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्याच्या हेतूने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करण्यात आली आणि या योजनेचे 14 ऑगस्टपासून पात्र महिला लाभार्थीच्या खात्यावर पैसे जमा झाले. शहरी भागातील सुमारे 1,25,000हून अधिक महिलांनी यासाठी अर्ज केलेला असून त्यापैकी 75,000च्या आसपास महिलांच्या खात्यावर थेट 3,000 रुपये जमा झालेले असून उर्वरित 50,000 महिलांच्या खात्यावर रक्षाबंधन कालावधीपर्यंत पैसे जमा होतील, अशी माहिती मनपा आयुक्त शुभम गुप्ता यांनी दिली आहे. मिरज येथील बालगंधर्व नाट्य मंदिराच्या ठिकाणी आज महिला मेळावा आयोजित करण्यात आला. ते पुढे म्हणाले की उर्वरित महिलांच्या खात्यात सुद्धा लवकरच या योजनेचे पैसे जमा होतील. या कामी महिलांनी सहकार्य करावं. अतिशय कमी कालावधीमध्ये मनपाच्या अधिकारी कर्मचाऱ्यांनी ही मोहीम यशस्वीरित्या पार पाडल्याबद्दल त्यांनी सर्व संबंधित कर्मचाऱ्यांचं अभिनंदन केलं. यावेळी मनपा अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ, उपायुक्त शिल्पा दरेकर, प्रकल्प संचालक जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणेच्या नंदिनी घाणेकर तसेच जिल्हा महिला आणि बालविकास अधिकारी संदीप यादव आदी उपस्थित होते.
नमस्कार, मी शुभम गुप्ता, आयुक्त सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका. माननीय मुख्यमंत्री साहेबांची आर्थिक महिला सक्षमीकरण कार्यक्रमाअंतर्गत महानगरपालिका क्षेत्रात युद्ध पातळीवर काम करण्यात आलं. त्यामध्ये माझी लाडकी बहीण योजना, या योजनेमध्ये महानगरपालिका क्षेत्रात सरासरी 1.25 लाख अर्ज प्राप्त झाले होते. त्यांची त्रुटीपूर्तता करून सगळी मान्यता देऊन शासनाकडे निधी वितरणसाठी पाठवण्यात आलं. त्यापैकी आतापर्यंत सरासरी 75,000 महिलांच्या खात्यात 2 महिन्यासाठी 3-3 हजार रुपये शासनाकडे टाकण्यात आलेले आहेत आणि उर्वरित 50,000 महिला आहेत त्यांच्या अकाउंटमध्ये सुद्धा रक्षाबंधनच्या अगोदर त्यांच्या सर्वांच्या अकाउंटमध्ये 3-3 हजार रुपये टाकण्यात येणार आहे. ती अतिशय महत्वाकांक्षी योजना आहे, ज्याच्यामध्ये महिलांना आर्थिक बल मिळणार आणि त्यांना त्यांच्या जीवन जगण्यासाठी स्वतः निर्णय घेण्याची आर्थिक क्षमता सुद्धा प्राप्त होणार. माननीय मुख्यमंत्री साहेबांची ही अतिशय मोलाची योजनाबद्दल सांगली शहराचे सर्व महिलांनी खूप खूप आभार व्यक्त केला आहे आणि या योजना राबविण्यासाठी महानगरपालिका क्षेत्रात सर्व अधिकारी, कर्मचारी आणि नागरिकांचाही मी खूप खूप मनापासून आभार व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.